यस, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आलेखवाचन असा भाग आहे की ज्याच्यामध्ये तुम्ही अभ्यास जरी नसेल केला तरी तुम्हाला 6 पैकी 6 मार्क मिळू शकतात. त्यामुळे 40 पैकी हे 6 मार्क खूप इम्पॉर्टंट आहेत. इथं 6 पैकी 6 मार्क या प्रश्नात मिळालेच पाहिजेत. तर कसे मिळतील आपल्याला 6 पैकी 6 मार्क ते आपण बघून घेऊयात. मित्रांनो, जाऊयात आपल्या स्क्रीनवरती. पुढे जाण्याच्या अगोदर नेहमीप्रमाणे एक रिक्वेस्ट करेल मित्रांनो, नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. बघा मित्रांनो, या अगोदर आपण इथं बघा प्रश्न क्रमांक 6व्यातला अ आणि आ या दोघांपैकी एक प्रश्न सोडवायचा असतो. अ मध्ये आपल्याला काय करायचं असतं की स्तंभालेख काढा किंवा रेषालेख काढा, आलेख काढायला विचारला जातो प्रश्न. आणि आलेखामध्ये सुद्धा कसं असतंय, 3 मार्क आलेख काढायला आणि 3 वेगवेगळे प्रश्न विचारले असतात. मग हा जो सहाव्यातला अ जो आहे त्यापेक्षा आ जो आहे हा सुद्धा तुम्ही सोडू शकता. दोघांपैकी एकच सोडवायचा, एक तर अ सोडवा किंवा आ सोडवा. तर आज आपण आ वर चर्चा करणार आहोत. आलेख कसा काढायचा, त्यावरच्या प्रश्नांची उत्तरं कशी लिहायची, यावरती ऑलरेडी व्हिडिओ बनवले, त्याची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे, नंतर तुम्ही बघू शकताय. तर बघा मित्रांनो, हा आ खूप सोपा असतो. काय माहिती आहे का, दिलेल्या आलेखाचे वाचन करून त्या खालील प्रश्नांची उत्तरे आपल्याला लिहायची आहेत. म्हणजे आलेख जो आहे तो वाचायचा आहे, नीट समजून घ्यायचा आहे. याच्यामध्ये रेखा आलेख असेल, एखादा आयतालेख असेल, तर कुठल्याही प्रकारचा आलेख असू शकतो, तो नीट वाचायचा. नीट वाचला, नीट समजून घेतला की आपल्याला मार्क मिळतात. आता इथं 6 प्रश्न आहे बघा, याच्यामध्ये काय दिलंय, पहिली गोष्ट इथं दिलंय की बाबा लिंग गुणोत्तर रचना दिली, म्हणजे लिंग गुणोत्तर दिलंय, म्हणजे या ठिकाणी लिंग गुणोत्तराचा अभ्यास आहे, हा पहिला मुद्दा. कोणाचं दिलंय, इथं ब्राझील दिसतोय आणि खाली अजून एक दिलेलं आहे लिंग गुणोत्तर भारताचं, म्हणजे दोन देशांचं लिंग गुणोत्तर या ठिकाणी दिलंय. लिंग गुणोत्तर म्हणजे काय, पुरुष आणि स्त्री यांचं प्रमाण जे आहे देशातल्या लोकसंख्येमधलं. आणि याच्यामध्ये बघा इथं हे स्तंभ पण नीट बघून घ्या अगोदर. इथं वर्ष दिलंय, वर्ष काय 1971, 81, 91, 2001 आणि 2011 अशी वर्ष या ठिकाणी दिलेत, ही बघून घ्या. आणि त्याच्यानंतर इथं जर आपण बघितलं तर या स्तंभामध्ये हे गुणोत्तर दिले 900, 920, 940, 960, 980, 1000, 1020, 1040, 1060, 1080 आणि 1100 वगैरे अशा प्रकारे हे दिलेलं आहे गुणोत्तर. ओके, आता याचा अर्थ काय माहिती आहे का, आता इथं आपण जर नीट भारताचा जर विचार केला तर इथे बघा, इथे 1000 पुरुषांच्या मागं स्त्रियांची संख्या असा विषय असतो. काय, 1000 पुरुषांच्या मागं स्त्रियांची संख्या. भारतात विचार केला तर 1961 मध्ये 940 होती 1000 पुरुषांमागं स्त्रियांची संख्या. नंतर 1971 मध्ये ती कमी झाली, 1981 मध्ये वाढली, 1991 मध्ये परत कमी झाली आणि त्याच्यानंतर 2001 मध्ये वाढली आणि 2011 मध्ये वाढली. आता सध्या ही जी संख्या आहे ती वाढत चाललेली आहे साधारणतः, असं आपल्याला या ठिकाणी दिसतंय. तर आता आपण यावरच्या प्रश्नांची उत्तरं जी आहे ती लिहिण्याचा प्रयत्न करू. पहिला मुद्दा, पहिला प्रश्न काय होता, वरील दोन्ही आलेख काय दर्शवतात? काय दर्शवतो बाबा, लिंग गुणोत्तर दर्शवतात. ओके, मग दोन्ही आलेख, मग इथे लिहायचं दोन्ही आलेख भारत व ब्राझील यांच्यामधील लिंग गुणोत्तर दर्शवतात. काय बाबा, भारत व ब्राझील व ब्राझील या दोन देशांमधील यांच्यातील लिंग गुणोत्तर, या दोन देशांमधील लिंग गुणोत्तर दर्शवतात. ओके, दोन देशांमधील लिंग गुणोत्तर दर्शवतात असं आपण या दोन देशांमधील देश, अरे काय क्या हो रहा है भाई इधर, या दोन देशांमधील, ओके, या दोन देशांमधील लिंग गुणोत्तर काय बाबा, लिंग गुणोत्तर या ठिकाणी दाखवलेलं आहे, लिंग गुणोत्तर दर्शवतात, गुणोत्तर दर्शवतात असं आपण या ठिकाणी लिहू शकतो, दर्शवतात. म्हणजे अशा प्रकारे उत्तर लिहायचं. भारत व ब्राझील या म्हणजे वरील आलेख भारत व ब्राझील या दोन देशांमधील लिंग गुणोत्तर दर्शवतात एवढं सांगितलं तरी चालेल. कोणत्या देशात पुरुषांची संख्या जास्त आहे? आता इथं बघितलं तर स्त्रियांची संख्या 940 तर पुरुषांची संख्या 1000 आहे. 1000 पुरुषांमागे स्त्रियांची संख्या दिली, मग इथं पुरुष 1000 तर स्त्रिया 940 होत्या. म्हणजे प्रत्येक वेळेस ही स्त्रियांची संख्या 1000पेक्षा कमी आहे, म्हणजे पुरुषांची संख्या ही भारत देशामध्ये जास्त आहे. तसं बघायला गेलं तर मग लिहू शकता की भारत या देशामध्ये पुरुषांची जी संख्या आहे ती या ठिकाणी सगळ्यात जास्त दिसते भारत या देशामध्ये. पुढचा जो प्रश्न आपण बघितला 3 नंबरचा की कोणत्या देशात दर हजारी स्त्रियांची संख्या जास्त आहे. आता स्त्रियांची संख्या बघा इथं तुम्हाला जास्त आहे, 1000 पुरुषांमागे स्त्रियांची संख्या इथं 1000च्या वरच दिसते, जवळपास 1010 दिसते. इथं पण 1010 दिसते, इथं पण तुम्हाला 1015च्या आसपास आहे. इथं पण बघितलं तर 1015 ते 17च्या आसपास आहे. इथं तुम्ही बघितलं तर 1020च्या आसपास दिसते. आणि नंतर 2011मध्ये स्त्रियांची संख्या जवळपास 1080च्या जवळपास गेलेली दिसते. म्हणजे स्त्रियांची संख्या जास्त कुठे आहे तर ब्राझीलमध्ये जास्त आहे असं आपल्याला या ठिकाणी दिसते. तर तुम्ही ते सांगू शकता की बाबा ब्राझील या देशामध्ये स्त्रियांची संख्या जास्त आहे. मग इथं येईल आपलं उत्तर ब्राझील. ओके, ब्राझील, ब्राझील या देशात स्त्रियांची संख्या जास्त आहे. आता 2001 नंतर कोणत्या देशाची स्त्रियांची संख्या झपाट्याने वाढली? आता 2001 नंतर कोणाची संख्या झपाट्याने वाढले? बघा 2001 नंतर भारतामध्ये सुद्धा स्त्रियांची संख्या वाढलेली दिसते, हे दिसते. परंतु 2001 नंतर इथं हा आलेख जर तुम्ही बघितला तर ब्राझीलची जी संख्या आहे ती 2001 नंतर खूपच जास्त प्रमाणात वाढलेली दिसते. बघा हा ग्राफ जास्त वर आहे भारतापेक्षा. मग आपण लिहू शकतो 2001 नंतर कोणत्या देशातील स्त्रियांची संख्या जास्त वाढली तर ब्राझील या देशातील स्त्रियांची संख्या जी आहे ती झपाट्याने वाढल्याचं दिसतं. 1961ला भारतातील दर हजारी स्त्रियांची संख्या किती? 1961 इथं आणि दर हजारी किती दिसते? 940. मग इथं लिहायचं 940. कोणत्या देशात दर हजारी स्त्रियांची संख्या 1000 पेक्षा जास्त आहे? आता 1000 पेक्षा जास्त स्त्रियांची संख्या कुठे बघा इथंच दिसते. 1000 स्त्रियांची संख्या जास्त ब्राझीलमध्येच दिसते, भारतामध्ये ती 1000च्या कमीच आहे. मग इथं लिहिणार आपण ब्राझील, या ठिकाणी ब्राझील या देशामध्ये आपल्याला ही सिच्युएशन दिसते. ठीक आहे, हा झाला एक मुद्दा. ठीक आहे, आता अशा प्रकारे मित्रांनो हा आलेख आपण सोडू शकतो. आता हा जो प्रश्न आपण कधी आला होता, बोर्ड 2019चा प्रश्न आहे. आता आपण मार्च 2020ला हा एक प्रश्न आला होता. बघा आपण बोर्डाच्या परीक्षेला आतापर्यंत आलेले प्रश्न बघतोय.
हा बघा इथं वय आणि लिंग मनोरा दिलाय. हा जो आलेख दिसतोय आपल्याला भारताच्या संदर्भात दिसतोय, आपल्याला भारताचा वय आणि लिंग मनोरा हा दिसतोय, बरोबर. मग याच्यामध्ये बघा इथं या ठिकाणी काय दिलंय, वयोगट दिलाय 0 ते 4. या ठिकाणी बघा जास्त झूम करू आपण, इथं वयोगट दिसतोय तुम्हाला, काय दिसतोय 0 ते 4, 5 ते 9, 14 ते 10, 19 ते 15, अशा प्रकारे हा वयोगट आपल्याला या ठिकाणी दिसतोय. ओके, आणि इथं बघा लोकसंख्येची टक्केवारी, बरोबर. आणि टक्केवारीनंतर या बाजूला स्त्रिया दिल्यात, या बाजूला पुरुष दिले, बरोबर. आता उदाहरणार्थ 0 ते 4 याच्यामध्ये लोकसंख्येची टक्केवारी जर बघितली या वयोगटामध्ये बघा आता 4च्या आसपास आहे, म्हणजे 4% जास्त आहेत पुरुषांची संख्या आणि स्त्रियांची संख्या पण 4% जास्त आहे, पण इथं स्त्रियांची संख्या थोडी कमी दिसते 0 ते 4 वयोगटामध्ये. 5 ते 9 वयोगटामध्ये पण 4च्या वरती आहे. आणि इथं जर वरती जर आपण बघितलं अजून समजा इथं जर बघितलं तर इथं जवळपास 2%च्या आसपास आहे, 2%च्या खाली आहे. म्हणजे हा आलेख जो आहे तो नीट बघून घ्या, समजून घ्या. आता प्रश्नांची उत्तरं बघू या ठिकाणी आपण, बाबा काय देता येईल या आलेखावरून प्रश्नांची उत्तरं. बघा इथं काय दिले, वरील आलेखाचे शीर्षक द्या, लिहा. आता शीर्षक काय लिहिणार बाबा, हे बघा इथं दिलं शीर्षक वय आणि लिंग मनोरा भारत 2016. मग इथं लिहायचं वय आणि लिंग मनोरा, वय व लिंग मनोरा, लिंग मनोरा भारत, काय भारत कधी 2016, 2016 झाला, विषय संपला, जास्त काय टेन्शन घ्यायचं नाही, झाला. पुढचा मुद्दा या ठिकाणी आता आपण समजून घेऊयात. बघा पुढे काय दिलंय की सर्वाधिक लोकसंख्या कोणत्या वयोगटात आहे. बघा सर्वाधिक लोकसंख्या, आता इथं बघा इथं ही हा जो या ठिकाणी मनोऱ्यामध्ये भाग आहे तो सगळ्यात जास्त दिसतोय, बरोबर ना. ही पट्टी जी आहे ती सगळ्यात जास्त तुम्हाला दिसते. मग इथं सगळ्यात लोकसंख्या आहे ती कुठल्या वयोगटामध्ये दिसते, 10 ते 14. मग या ठिकाणी आपलं उत्तर येईल 10 ते 14 वयोगटामध्ये, 10 ते 14 वयोगटामध्ये ही संख्या जी आहे ती जास्त दिसते. य अक्षावर दर्शवलेल्या वयोगटातील वर्गांतर लिहा. आता य अक्ष म्हणजे जो उभा असतो हा, याच्यामध्ये जे काही दर्शवलं याचं वयोगट जे आहे, हे जे वयोगट आहे यांचं वर्गांतर काय येणार मित्रांनो. बघा वर्गांतर म्हणजे वजाबाकी, 4तून 0 गेले 4, इथं काय 5 ते 9 आहे, 5तून 4 गेले 4, 14 ते 10 आहे, 14तून 10 गेले 4, 19 ते 15 आहे, 19तून 15 गेले 4. म्हणजे इथं वर्गांतर सगळीकडे किती येतं, 4 येते. आपण गणित भाग 1 मध्ये बघितलं वर्गांतर म्हणजे काय, तर ही वजाबाकी या ठिकाणी सगळीकडे 4 येते, म्हणून या ठिकाणी लिहायचं 4 वर्ष, असा 4 वर्ष आपण या ठिकाणी लिहू शकतो. 60 पेक्षा जास्त वयोगटातील स्त्री पुरुषांपैकी कोणाचं प्रमाण अधिक आहे. आता 60 पेक्षा जास्त वयोगटामध्ये जर तुम्ही बघितलं तर 60 पेक्षा जास्त वयोगट या ठिकाणी तुम्ही हे उत्तर शोधून लिहा, 60 पेक्षा जास्त वयोगटामधील कोणाची संख्या जास्त आहे. त्यानंतर पुढचा मुद्दा बघा की 55 ते 59 या वयोगटातील स्त्रियांचे प्रमाण किती. बघा 55 ते 59, बघा 55 ते 59 या वयोगटामध्ये स्त्रियांचं प्रमाण. आता स्त्रिया कुठे बाबा, इथे, इथं स्त्रिया, स्त्रिया या बाजूला आहेत ना, स्त्रियांचं प्रमाण 2% आहे, 0.2%. पुरुष विचारला असतं तर पुरुषांचं 2% जास्त बाबा, 2.1 वगैरे लिहिलं असतं, तर स्त्रियांचं किती 2.0% या ठिकाणी दिसतंय. मग इथं लिहायचं 2.0%. आणि कोणत्या वयोगटानंतर लोकसंख्येत घट होताना दिसते? बघा कुठल्या गटानंतर तुम्हाला घट होताना दिसते. आता इथं जर आपण बघितलं या ठिकाणी तर इथे बघा पहिली गोष्ट आपल्याला काय दिसतंय ते नीट समजून घ्या की या ठिकाणी जर आपण बघितलं तर इथे बघा, इथे आपल्याला लोकसंख्या जी होती कमी होती, नंतर इथं वाढली, नंतर इथं परत वाढली. या 3 वर्षामध्ये लोकसंख्या आपल्याला वाढत जाताना दिसते बरं का. या 3 वर्षानंतर लोकसंख्या जी आहे ती इथं वाढताना दिसते. त्याच्यानंतर इथून पुढे सगळी प्रत्येक वेळेस लोकसंख्या ही कमी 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 होताना दिसते. मग कुठून कमी होते बाबा? 10 ते 14 वयोगटाच्या नंतर जर आपण बघितलं तर ही संख्या कमी होते. मग इथं विचारलं की कोणत्या वयोगटानंतर लोकसंख्येत घट होताना दिसते, तर 10 ते 14 वयोगटानंतर आपल्याला घट होताना दिसते. तर अशा प्रकारे मित्रांनो या प्रश्नांची उत्तर आपण लिहू शकता. तर आपण जास्तीत जास्त प्रश्न बघण्याचा प्रयत्न करू. हा मार्च 2020चा प्रश्न आहे. तर मार्च 2022ला पण हा एक प्रश्न होता. आता बघा या प्रकारचा प्रश्न खूप जास्त वेळा विचारला गेलेला आहे. मार्च 2022 मध्ये काय दिलं बाबा? बघा या ठिकाणी मार्च 2022 नाही, हा जो आहे तसं बघायला गेलं तर जुलै 2022 आहे. ओके, जुलै 2022चा प्रश्न. आता याच्यात काय दिलं बघा, दिलेल्या आलेखाचे वाचन करून प्रश्नांची उत्तरे लिहा. आता इथं साक्षरतेचं प्रमाण दिले बघा, ब्राझील आणि भारताचं. मग इथं बघा या ठिकाणी काय लिहिणार, वरील आलेख काय दर्शवतो, तर भारत व ब्राझील यांच्यातील साक्षरतेचे प्रमाण दर्शवतो. मग इथं लिहायचं भारत व ब्राझील यांच्यातील साक्षरतेचे प्रमाण, यांच्यातील साक्षरतेचे प्रमाण या ठिकाणी आपल्याला, साक्षरतेचे प्रमाण या ठिकाणी आपल्याला ब्राझील आणि भारत याच्यामध्ये आपल्याला दिसते. हा पहिला मुद्दा. साक्षरता जास्त असलेला देश बघा, इथं वरती ब्राझील आहे, ब्राझीलमध्ये साक्षरता 92.6 आणि भारतामध्ये किती 72 आहे. म्हणजे साक्षरता जास्त कुठे बाबा, ब्राझीलमध्ये आपल्याला साक्षरता जास्त दिसते. ओके, 2001मध्ये भारतापेक्षा ब्राझीलची साक्षरता किती टक्क्याने जास्त आहे? आता 2001मध्ये भारताची किती होती, 61.10. आपण मराठीतच लिहू शक्यतो म्हणजे बरं पडेल. भारतामध्ये बघा 61.10, भारतामध्ये किती 61.0 आहे, 10 नाही तर 61.0 आहे. ठीक आहे, भारतामध्ये 61.0 एवढी काय बाबा साक्षरतेचं प्रमाण आहे. बघा इथं काय विचारलंय, भारताची 2001मध्ये भारतापेक्षा ब्राझीलमध्ये किती टक्के जास्त आहे, तर 2001मध्ये भारतात 61 होते आणि 2001मध्ये ब्राझीलमध्ये जर बघितलं तर 86.4. इथं किती होते बाबा, 86.4 होते, 86.4, 86.4मध्ये 86.40. आता इथं वजाबाकी करा, 0 4 6तून 1 गेला 5 आणि 8तून 6 गेले, 8तून 6 गेले आपल्याकडे 2, किती 25.40. मग या ठिकाणी किती बाबा 25.40% जास्त आहे भारतापेक्षा, त्यांची 25.40% भारतापेक्षा जास्त आहे. भारताची सर्वाधिक साक्षरता किती टक्के, सर्वाधिक साक्षरता किती टक्के, तर इथं दिसते 72% सर्वाधिक, सर्वाधिक इथं 72% दिसतात. मग इथं लिहायचं 72% बाबा, 72.2% या ठिकाणी सर्वाधिक साक्षरता 72.2%. पुढे दिलंय कोणत्या दशकात भारतातील साक्षरतेत सर्वाधिक वाढ आहे. आता कुठल्या दशकात सगळ्यात जास्त वाढ आहे हे जर आपण बघायला गेलं तर त्याचं उत्तर नेमकं कसं लिहिता येईल बघा. आता बघा या दोन दशकामध्ये जर बघितलं तर इथं किती वाढ आहे बाबा, 48 मधून जर का समजा 40.8 केले, 48.2 मधून 40.8 वजा केले तर 12तून 8 गेले इथं 4, इथं आले 7, इथं 7.4 दिसते बरं. या दोन दशकांमध्ये किती 7.4% वाढ दिसते आपल्याला, बरोबर. त्याच्यानंतर या दोन दशकात किती दिसते बाबा बघा, 61.0, समजा 61.0 मधून 48.2 वजा केले, इथं आले 8, आजच्याला 1. त्याच्यानंतर 11मधून जर का आपल्याला 8 आणि 1 9 गेलं तर 2 आहे, 2 आणि इथं आला 1, इथं 12.8 दिसते. ओके, इथं जर तुम्ही बघितलं तर साधारणपणे या दोघांमध्ये जर बघितलं, या दोन वर्षामध्ये बघा, या दोन वर्षामध्ये किती वाढ दिसते आपल्याला ती पण काढा. प्रत्येक वर्षातली वाढ काढा आणि नंतर उत्तर द्या. 69.3 मधून 61 पॉईंट हे गेले, मग किती बाबा 3तून 0 गेले 3 आणि 9तून हे गेले इथं 8.3 आपल्याला दिसते. आणि या दोन वर्षामध्ये जर बघितले आपण इकडच्या शेवटच्या दोन वर्षामध्ये, तर इथं शेवटच्या दोन वर्षामध्ये 72 मधून आपल्याकडे जर का 69 गेले बघा, 72.2 मधून आपल्याकडे 69.3 गेले, 12तून 3 गेले 9, हातच्याला 1, परत 12 मधून 10 गेले 2, म्हणजे साधारणतः इथं 2.9 वगैरे आढळते. तर सगळ्यात जास्त 12.8 आहे. कुठल्या दशकामध्ये आढळते ही 91 ते 2001 याच्यामध्ये 12.8 आपल्याला आढळते. मग इथं लिहायचं 91 ते 2001, म्हणजे इथे लिहायचं 1991 ते 2001 या दशकामध्ये. इथं मित्रांनो थोडंसं आपल्याला डोकं लावायला लागतं, कॅल्क्युलेशन करावं लागतं. सहावा प्रश्न, ब्राझीलमध्ये 2011 साली साक्षरता किती टक्के होती? आता 2011 कुठं बाबा, इथे किती टक्के होती? 91.4. विषय संपला, एकदम साधा विषय, इथे लिहायचं 91.4. तर अशा प्रकारे हे सोपे सोपे प्रश्न विचारले जातात ज्याच्यात आपल्याला चांगले मार्क मिळू शकतात. ओके, आता पुढे आपण जाऊयात आणि पुढचा आणखी एक प्रश्न मित्रांनो बघूयात जो 2022ला आला होता. ठीक आहे, 2022ची प्रश्नपत्रिका आपल्याला दिसते, बघूया 2022ची काय, यस मार्च 2022ची. याच्यात काय विचारलं होतं बघा, इथं दिलं आयुर्मान, आयुर्मान दिलेलं आहे आपल्याला, इथं काय दिलं आयुर्मान. ओके, इथं भारताचा आयुर्मान आणि ब्राझीलचा आयुर्मान, दोन देश आहे, भारत आहे आणि ब्राझील आहे. आता इथे बघा पहिला प्रश्न काय बाबा, 2016ला भारतीय सरासरी आयुर्मान किती होता? तर 2016 जर विचार केला तर बाबा इथं बघा 2016ला किती आहे, 68 वर्ष. आता आयुर्मान हे वर्ष, मग इथे लिहायचं 68 वर्ष आपण या ठिकाणी लिहू, 68 वर्ष सरासरी आयुर्मान भारतात 2016ला 68 वर्ष होतं. 1990मध्ये ब्राझीलमधील सरासरी आयुर्मान भारतापेक्षा कितीने जास्त आहे? आता 90मध्ये ब्राझीलमधलं भारतापेक्षा किती जास्त आहे? 90मध्ये बघा या ठिकाणी भारतात जर बघितलं तर आपल्याकडे किती बाबा 58 आहे, आणि 1990मध्ये जर का ब्राझीलमध्ये बघितलं तर 65 आहे. मग ब्राझीलमध्ये किती जास्त आहे बाबा? ब्राझीलमध्ये 65 आहे 1990ला आणि भारतामध्ये 58 आहे. 15तून 8 गेले 7, म्हणजे किती झाले? 7 वर्ष. या ठिकाणी 7 वर्ष जास्त आहे. मग इथं लिहू शकतो आपण 7 वर्ष या ठिकाणी ब्राझीलचं जास्त आहे. 1980मधील भारतातील सरासरी आयुर्मान हे ब्राझीलमध्ये कोणत्या वर्षी होते? म्हणजे 1980मध्ये भारतात जे सरासरी आयुर्मान आहे ते ब्राझीलमध्ये कोणत्या वर्षी होते? बघा 1980मध्ये भारतात काय बाबा, 1980मध्ये भारतात 54 आहे. मग हे 54 ब्राझीलमध्ये कोणत्या वर्षी होतं? तर 54 जे आहे ब्राझीलमध्ये 1960मध्ये होतं. मग इथं उत्तर येईल 1960. प्रश्न नीट समजून घेणं गरजेचं आहे. 1960 हे उत्तर बरोबर आहे. ठीक आहे. कोणत्या देशात सरासरी आयुर्मान जास्त आहे? तर आपल्याला दिसतं की भारतापेक्षा ब्राझीलमध्ये हे सरासरी आयुर्मान जास्त आहे. मग इथं लिहायचं ब्राझील. आणि कोणत्या देशात कमी विचारलं असतं तर इथं भारत आलं असतं. 1960मध्ये भारताचे आयुर्मान ब्राझीलपेक्षा किती वर्षांनी कमी आहे? बघा 1960 आहे का बाबा? हां, 1960मध्ये जर आपण बघितलं तर भारताचं जे आयुर्मान आहे ते ब्राझीलपेक्षा किती वर्षांनी कमी आहे? बघा या ठिकाणी जर बघितलं 1960मध्ये भारताचं जे आहे ते 41 आहे. ओके, आणि ब्राझील किती आहे बाबा? 54 आहे. ब्राझील किती? 54 आहे. 54 1960मध्ये 54. 14तून 1 गेला, आपल्याकडे किती राहिले? 3, 13 वर्ष. या ठिकाणी 13 वर्ष जास्त कमी आहे, 13 वर्ष. तर अशा प्रकारे मित्रांनो हे जे तुम्ही आलेखावरून प्रश्न जे आहेत त्यांची उत्तरं या ठिकाणी लिहू शकताय. बघा मित्रांनो खूप सोपा प्रश्न आहे. व्यवस्थित जर तुम्ही प्रश्न जर वाचला, समजून घेतला तर तिथं आपल्याला मार्क मिळतील, पण समजून नाही घेतला तर गडबड आहे. आपल्याला प्रश्न समजून घ्यायचा आहे, आलेख समजून घ्यायचा आणि व्यवस्थित प्रश्नांची उत्तरं आपल्याला लिहायची आहेत. इथं आपल्याला 6 पैकी 6 मार्क मिळू शकतात. ठीक आहे मित्रांनो, आजच्या चर्चेमध्ये इथंच थांबूयात. व्हिडिओ नक्कीच आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि महत्त्वाची गोष्ट, आपण आलेखावरती किंवा भूगोलावरती आणि आणखी बऱ्याच व्हिडिओ बनवलेले आहेत ज्याच्यामध्ये आलेख कसा काढायचा, ज्याच्यामध्ये नकाशा वाचन कसं करायचं, टिपा लिहा, थोडक्यात उत्तरे लिहा, त्याचबरोबर कारणे द्या आणि बहुपर्यायी इम्पॉर्टंट प्रश्न, या सगळ्या मुद्द्यांवरती आपण भूगोलावर चर्चा केलेली आहे. तर तुम्ही भूगोलाच्या जर का आधीच्या व्हिडिओ नसतील बघितल्या तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी भूगोल विषयाच्या या अगोदरच्या व्हिडिओच्या लिंक तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. तर व्हिडिओ झाल्यानंतर लगेच जा डिस्क्रिप्शनमध्ये, इम्पॉर्टंट व्हिडिओ आहेत फक्त. ठीक आहे, बाय मित्रांनो, धन्यवाद.